मैत्री वाढवण्यासाठी जिव्हाळा, लाल बहाद्दूर विद्यालयात भरला माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा. शाळेतील जुन्या आठवणींना देऊ पुन्हा उजाळा म्हणूनच आयोजित केला स्नेहमेळावा, असा संदेश सोशल मीडियाद्वारे सर्वांना पाठवण्यात आला. एक दिवसाची शाळा शिकूया, पुन्हा लहान होऊया या भावनेने प्रेरित होऊन तब्बल 20 वर्षानंतर जुन्या मित्रमैत्रिणींना भेटण्यासाठी, मैत्रीचा जिव्हाळा वाढवण्यासाठी 80 विद्यार्थी एकत्रित आले. त्यांनी आपल्या मैत्रीचा गोडवा तर वाढवलाच, तसेच आपल्या गुरुजनाविषयी आदर प्रेम व्यक्त करून त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कारही केलाय. यामुळे विद्यार्थ्यांसह गुरुजन वर्गही भारावून गेलेत. निमित्त होतं कवठेगुलंद, तालुका शिरोळ येथील लालबहादूर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात सन 2003-4 या वर्षी दहावीमध्ये शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहमेळाव्याचं. या मेळाव्यामुळं तब्बल 20 वर्षानंतर सर्व वर्गमित्र एकत्रित आले व आपल्या शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. लालबहादूर हायस्कूलमध्ये आयोजित स्नेहमेळाव्यानिमित्त सर्व विद्यार्थी गुरुजनांचे पारंपरिक हलगीच्या वाद्यात स्वागत करण्यात आलं. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी बाळासाहेब शहापुरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आलं. संस्थेचे चेअरमन सुरेश शहापुरे व सर्व शिक्षकांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक शेख, NB Patil, DT Kamble, Anil Kumme, Sanbe, Gadge, Rajmane, Punekar, Mahamuni, Gangdhar आदी शिक्षक शिक्षकांसह मान्यवरांचा विद्यार्थ्यांच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. गुरुवर्य DT Kamble व सनबे यांनी मनोगत व्यक्त केलं. सुरेश शहापुरे यांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या वतीनं विद्यालयाला 5,000ची देणगी देण्यात आली. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.